आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर नवमतदारांमध्ये मतदानाविषयी जनजागृती करण्यासाठी सुरू करण्यात आलेल्या मेरा पहला वोट देश के नाम अभियानांतर्गत विद्यालयात पात्र विद्यार्थ्यांना मतदानासाठी प्रोत्साहित केलं जात आहे. त्याबाबत नवमतदारांच्या या काही प्रतिक्रिया.
वर्ष पूर्ण झालेली आहे आणि मी माझं पहिलं वोट आता कास्ट करणार आहे. मला माझं पहिलं वोट देण्यासाठी खूप चांगलं वाटतं आहे की मी आज माझं पहिलं वोट देऊ शकते. मी माझ्यासाठी एक निवडून आणू शकते, एक चांगलं जे आपल्या देशाला पुढे प्रगतीच्या पथावर नेऊ शकते नेऊ शकेल. आणि मी माझ्या सर्व मित्रांना हे सांगू इच्छिते की त्यांनी त्यांचा पहिला वोट द्यावा आणि ह्या देशाला एका उन्नतीच्या मार्गावरती नेऊन सोडावं.
हम लोगों ने मतदान किया तो हमारा देश कहीं ना कहीं बहुत ऊंचाइयों पे पहुंचेगा और सही इंसान को मतदान देने से हमारा देश बहुत आगे पहुंचेगा. तो हमें ये जानकारी लेनी चाहिए कि जो फर्स्ट टाइम वोटर्स है, जो पहली बार मतदान देने वाले हैं, उन्हें सोच समझ के अपना वोट देना है, सही इंसान को वोट देना है ताकि देश बहुत उज्जवल तरीके से आगे बढ़े.
हा माझा पहिली वेळा वोट करण्याचा चान्स आहे आणि मला या वोटची म्हणजे म्हणजे इम्पॉर्टन्स माहीत आहे, कारण एक वोट हे आपल्या देशाचं फ्युचर बदलू शकते. कारण आपण ज्याला वोट करतोय तो असा व्यक्ती असला पाहिजे की वो जो फ्युचरमध्ये आपल्या देशाला डेव्हलप करू शकेल. तो प्रत्येक जणांनी वोट केलं पाहिजे आणि बरोबर योग्य नेत्याला निवडून आणलं पाहिजे, कारण तोच आपला देश घडवणार आहे. किंवा गलत व्यक्तीला जर का आपण वोट केलं तोच आपला देश बिघडू पण शकतो. म्हणून सगळेजण वोट करा आणि प्रॉपरली वोट करा ज्यांना आपल्याला करायचं आहे.